नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 3417 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 240 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 1135 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी. आवक आहे 4940 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 9707 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1850 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 400 क्विंटल. किमान दर 1500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये.